नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. शेतकरी मित्रांनो, आजही रब्बी अनुदानाचे पैसे वाटपाची प्रक्रिया चालू आहे. कालही होती आणि उद्याही चालू राहणार आहे. त्यामुळं 7 तारखेपासून सुरू झालेलं रब्बी अनुदानाचं वाटपाची प्रक्रिया 7 असो 8 असो, एक रविवार सुट्टी सोडली तर सोमवारपासून काल 10 तारखेपासून 11 तारखेपासून, कालही 11 तारखेला पैसे पडलेत, 10 तारखेला पैसे पडलेत, आजही पैसे पडत आहेत आणि उद्याही पैसे पडतील. त्यामुळं एकही शेतकरी रब्बी अनुदानापासून वंचित राहणार नाही आहे. त्यामुळं सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की आपापल्या खात्यामध्ये पैसे पडलेत का चेक करा. आता हे पैसे कुणाला पडत आहेत? ज्या शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे अगोदर पडलेले आहेत अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रब्बीचं अनुदान टाकण्याची प्रक्रिया चालू आहे. त्यामुळे ज्यांना अतिवृष्टीचे पैसे पडलेले जर नसतील तर डायरेक्ट त्यांना रब्बीचं अनुदान पडणार नाही, हे सर्व शेतकऱ्यांना माहीत असावं. कारण कसं व्हायलंय, खूप शेतकऱ्यांना आता सध्या रब्बीचं अनुदान वाटप चालू आहे, त्यामुळं खूप शेतकऱ्यांना अतिवृष्टी अनुदानाचेच पैसे पडलेले नाहीत, त्यामुळं रब्बीचं अनुदान लागलीच पडणार नाही. त्यामुळं ज्या शेतकऱ्यांना अतिवृष्टी अनुदानाचे पैसे पडलेत अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रब्बीचं अनुदान टाकण्याची प्रक्रिया चालू आहे. 10 तारखेपासून ह्या टाकण्याच्या प्रक्रियेला खूप गती आहे. काल 11 तारखेलाही पैसे पडलेत आणि आज उद्या परवा दिवशी पुढील 2-3 दिवसात सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे पडणार आहेत. आता झाला विषय हा, ज्या शेतकऱ्यांना अतिवृष्टीचं अनुदान पडले त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रब्बी अनुदानाचा. आता ज्या शेतकऱ्यांना 1 रुपयाही पडलेला नाही अशा शेतकऱ्यांनी काहीही टेन्शन घेऊ नका. जर तुमच्या विभागामध्ये तुमच्या एरियामध्ये जर पैशाचं वाटपच सुरू झालं नसेल तर ते पैसे तुम्हाला कसे पडू शकतात. त्यामुळं ज्यावेळेस तुमच्या जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात होईल, मग ते अतिवृष्टी अनुदान असो अथवा रब्बी अनुदान असो, तर ते पैसे तुमच्या खात्यामध्ये पडून जाणार आहेत. त्यामुळे त्याबाबत तुम्ही कुठलंही टेन्शन घेऊ नका. ज्या विभागामध्ये 1 रुपयाही शेतकऱ्यांना पडलेला नाही त्या शेतकऱ्यांच्या पैसे टाकण्याच्या प्रक्रियेला सुरुवात होणार आहे लवकरच. कारण राज्य शासनाकडून सांगण्यात आले की पुढील 8 ते 10 दिवसामध्ये सर्व शेतकऱ्यांना हे पैसे टाकले जातील. त्यामुळे आता आपल्याला पुढील 7 ते 8 दिवसामध्ये एकही शेतकरी याच्यातून वंचित राहणार नाही. आता खूप शेतकऱ्यांच्या कमेंट येत आहेत की आम्हाला 1 रुपयाही आला नाही, आम्हाला अतिवृष्टीचं अनुदान पडले परंतु रब्बीचं पडलेलं नाही. अशा सर्व शेतकऱ्यांना एक सांगणं आहे, ज्या शेतकऱ्यांना एकही रुपया अनुदान आलेलं नाही त्या शेतकऱ्यांना अनुदानाचे पैसे प्रोसेस न टाकण्याची प्रक्रिया चालू आहे. निधी सर्व जिल्ह्यांना वर्ग करण्यात आला आहे. अतिवृष्टीचा निधीही वर्ग करण्यात आलेला आहे, त्याचबरोबर रब्बी अनुदानाचाही निधी वर्ग करण्यात आला आहे. दोन्ही निधी प्रत्येक जिल्हा वाईजला टाकलेले पैसे आहेत. त्यामुळं याद्या तयार करणे, त्या अपलोड करणे व त्या माध्यमातून पैशाची ट्रान्सफर करण्याची प्रक्रिया लवकरच सुरू होणार आहे. ज्या शेतकऱ्यांना अनुदान मिळालेलं नाही त्या शेतकऱ्यांसाठी बोलतो, कारण त्यांना अतिवृष्टीच्या अगोदर पैसे पडतील, त्याच्यानंतर रब्बी अनुदानाचे पैसे पडतील. त्यामुळं आता सध्या ज्या शेतकऱ्यांना अतिवृष्टी अनुदान पडते प्लस रब्बी अनुदान पडते. मग हेच शेतकरी आहेत का लाभधारक, इतर शेतकरी नाहीत का, अशा भरपूर कमेंट शेतकऱ्यांच्या येत आहेत. तर त्या शेतकऱ्यांच्या अगोदर डाटा गेल्यामुळं त्यांचे पैसे अगोदर अतिवृष्टीचे पडल्यामुळं त्यांना रब्बीचं अनुदान पडत आहे. त्याच्यानंतर तुमचा नंबर कधी लागणार? पहिल्यांदा तुम्हाला अतिवृष्टी अनुदानाचे पैसे पडणार, प्लस त्याच्यानंतर रब्बी अनुदानाच्या पैशाची वाटपाची प्रक्रिया सुरू होणार आहे. त्यामुळे ज्यांना पैसे चालेल नाहीत असे शेतकरी खूप आहेत. त्यांच्या कमेंट मी पाहतोय की आम्हाला अजून पैसे चालेल नाहीत. अकोला असो, बुलढाणा असो, खूप जिल्ह्यामध्ये, यवतमाळ जिल्ह्यात असो, तुमच्या विभागामध्ये जर वाटप चालू असेल तर ते पैसे तुम्हाला येऊन जाणार आहेत. काही टेन्शन घेऊ नका. कारण माझ्या जिल्ह्याला एखाद्या शेतकऱ्याला जर पैसे आले नसतील तर त्या इतर शेतकऱ्यांना जर पैसे आलेले असतील तर तुम्ही एक काम करा. आता प्रत्येक गावामध्ये ज्या शेतकऱ्यांना अतिवृष्टी अनुदान पडलेलं आहे, रब्बीचं अनुदान पडलेलं आहे, परंतु इतर काही शेतकरी जर राहिले असतील त्यांनी तात्काळ तलाट्याशी संपर्क करा. कारण प्रत्येक गावामध्ये आधार अपडेटच्या याद्या आलेल्या आहेत. काही शेतकऱ्यांचे आधार अपडेट नाहीत आणि त्या अपडेट नसल्यामुळं त्या शेतकऱ्यांना ते पैसे पडले नाहीत. त्यामुळे त्या अपडेट करून टाकण्याची प्रक्रिया चालू आहे. त्यामुळं ज्या विभागामध्ये पैशाचं वाटप सुरूच झालेलं नाही त्या विभागामध्ये पैशाचं वाटप सुरू होणार आहे. तुम्ही फक्त थोडी प्रतीक्षा करा, कारण सर्व शेतकऱ्यांना हे पैसे मिळून जाणार आहेत. एकही शेतकरी याच्यातून वंचित राहणार नाही. 100% शेतकऱ्यांना रब्बीचं अनुदान सर्व शेतकऱ्यांना पडणार आहे. आता फक्त तुम्हाला प्रतीक्षा करण्याचीच वेळ आहे आणि टप्प्याटप्प्याने हे पैसे टाकण्याची प्रक्रिया चालू आहे. आणि जास्तीत जास्त कमेंट मला बीड जिल्ह्यातले आले आहेत, कारण बीड जिल्ह्यामध्ये खूप शेतकऱ्यांना अजून अनुदान आलेलं नाही म्हणतायत, कोण रब्बीचं अनुदान मिळेल. तर त्याही शेतकऱ्यांना सांगणं आहे, तुमच्या जिल्ह्यासाठी पैसे मंजूर झालेले आहेत 3 तारखेला, 3 नोव्हेंबरला. 8 नोव्हेंबरपासून तुमची प्रक्रिया चालू झालेली आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यातील जे जे शेतकरी आहेत त्यांना पैसे टप्प्याटप्प्याने टाकण्याची प्रक्रिया चालू आहे. काल बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी एक मला कमेंट केली की आमचं अनुदान पडलं किंवा रब्बीचं अनुदानही पडलं. त्यामुळं खूप शेतकऱ्यांना पैसे टाकण्याची प्रक्रिया चालू आहे. सर्व शेतकऱ्यांना एकदाच पडतील असं नाही, टप्प्याटप्प्यानं एकही शेतकरी वंचित राहणार नाही. पुढील 8 ते दिवसात सर्व शेतकऱ्यांना हे पैसे पडून जाणार आहे. आजचा व्हिडिओ बनण्याचा कारण म्हणजे रब्बी अनुदान 7 तारखेला एक दिवस टाकण्यात आलं, परत 10 तारखेपासून सुरुवात झाली आहे. काल 11 तारखेला पैसे टाकलेत, कारण 11 तारखेला पैसे वाटपाची प्रक्रिया चालू असल्याचा स्क्रीनशॉट मी डायरेक्ट थंबनेललाच ठेवला आहे, कारण 10 तारखेचाही ठेवलेला होता, काल 11 तारखेचाही ठेवलेला होता. आता आज 12 तारखेला सुद्धा खूप शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे पडणार आहेत. ज्या शेतकऱ्यांना अतिवृष्टीचं अनुदान पडलेलं आहे त्या शेतकऱ्यांना रब्बी अनुदान खात्यावर पडण्याची प्रक्रिया आज, उद्या, परवा दिवशी पुढील 2-3 दिवस पूर्ण शेतकरी संपजितोर ही चालू राहणार आहे. त्यामुळं ज्यांना अजून रब्बीचं अनुदान आलेलं नाही, ज्यांना अतिवृष्टीचं अनुदान पडले, अशा शेतकऱ्यांनी थोडी प्रतीक्षा करा, तुमचं अनुदान पडणार आहे. एकही शेतकरी याच्यातून वंचित राहणार नाही.
विषय राहिला तो ज्यांना अनुदान अजून मिळालेच नाही, ज्यांना रब्बी अनुदान मिळालं नाही, त्याची प्रक्रिया मी तुम्हाला सांगितलेली आहे. पुढील 2 ते 4 दिवसामध्ये सर्व जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात होईल आणि सर्वच्या सर्व शेतकऱ्यांचे पैसे पडून जाणार आहेत. ह्याच्यामध्ये विषय असा आहे, काही शेतकरी असे असू शकतात की 33% पेक्षा जास्त नुकसान झालेल्या बाधित शेतकऱ्यांनाच हे अनुदान आहे. त्यामुळं ज्या नुकसानीची टक्केवारी जर बाधित कमी असेल 33%पेक्षा, अशा शेतकऱ्याच्यामध्ये येणार नाहीत. त्यामुळे जर तुमच्या भागामध्ये अतिवृष्टीची नोंद असेल, तलाट्यामार्फत पंचनामे झाले असतील आणि जर अतिवृष्टीची कागदपत्र तुम्ही जमा केले असाल तर तुमचे पैसे 100% पडणार आहेत. याची काहीही चिंता तुम्ही करू नका. सर्व शेतकऱ्यापर्यंत अनुदान पोहोचवण्यासाठी राज्य शासनाची ही मोहीम आहे. एकही शेतकरी वंचित राहणार नाही. निधीअभावी हे काम अडकलेलं होतं. आता निधीची पूर्तता सर्व जिल्ह्यांना झाली आहे. त्यामुळं टप्प्याटप्प्यानं प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे पैशाचं अनुदानाचं वाटप सुरू आहे. सध्या हीच गती वाढलेली आहे, कारण 10 तारखेपासून जास्तीत जास्त खूप शेतकऱ्यांच्या खात्यात ही निधी वाटपाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. इतर ज्या ज्या शेतकऱ्यांचा अजून अनुदान पडलेला नाही तो महत्त्वाचा प्रश्न आहे. अतिवृष्टीचा आणि रब्बीचं जरी तुमचं अनुदान पडलेलं नसेल तर ते तुमचे पैसे पडून जाणार आहेत. कुठलीही टेन्शन तुम्ही घेऊ नका. जर तुम्हाला तसा काही संशय वाटलाच तर डायरेक्ट तुमच्या तलाट्याशी संपर्क साधू शकता. तलाठी तुम्हाला सहकार्य करतील की कधीपासून वाटप सुरू होणार आहे, किती शेतकऱ्यांना पडलं. तुमच्या आसपास जर इतर शेतकऱ्यांना जर अनुदान पडलेलं असेल आणि तुम्हाला पडलंच नसेल तर तुम्ही डायरेक्ट तलाट्याशी संपर्क साधा. हे आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. कारण आपल्याला आता फक्त तुमचं अतिवृष्टी अनुदानासाठी जे जे फॉर्म्युला म्हणजे ज्या ज्या शेतकऱ्यांचे सर्वे केलेले आहेत, त्यांचे रिपोर्ट गेलेले आहेत, ते फक्त तलाट्यामार्फत गेलेले आहेत. त्यामुळं आपल्या कागदपत्राची तिथं छाननी होऊन ते कागदपत्र जर PCला ॲड केलेले असतील तर ते तुमचे पैसे पडून जातात आणि ती ॲड करण्याची प्रक्रिया इतर जिल्ह्यातही सर्व चालू आहे. त्यामुळं ज्या जिल्ह्यामध्ये अजून अतिवृष्टी अनुदान असो, रब्बी अनुदान असो, वाटपाची प्रक्रिया झालेली नसेल तर त्या शेतकऱ्यांनी टेन्शन घेऊ नका. सर्व शेतकऱ्यापर्यंत पुढील 7 ते 8 दिवसामध्ये हे पैसे पडून जाणार आहेत, कारण वाटपाची प्रक्रिया सध्या चालू आहे. ह्या स्थितीतही चालू आहे, आजही राहणार आहे, उद्याही राहणार आहे, परवा दिवशी राहणार आहे. कारण पुढील 8 दिवसात सर्व शेतकऱ्यापर्यंत हे पैसे पडून जाणार आहे. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी, अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.